देशभरात नुकतीच रामनवमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जागोजागी शोभायात्रा, रॅली काढण्यात आल्या. इतर सणावाराप्रमाणेच या शोभायात्रेमध्येही पारंपरिक वाद्याबरोबरच डॉल्बी, डीजे, मोठ्या प्रमाणात स्पीकरचा वापर करण्यात आला. राज्यात काही ठिकाणच्या शोभायात्रांमध्ये प्रभू श्रीरामांचे देखावे देखील करण्यात आले, तर काही ठिकाणी भक्तगीतांबरोबरच चित्रपटातील गाण्यांवर तरुणाई नृत्य करताना दिसली. रामनवमीचा मुंबईत देखील उत्साहात पाहायला मिळाला. परंतु मुंबईत एका ठिकाणी काढण्यात आलेल्या रॅलीत प्रक्षोभक शब्द असलेली गाणी आणि आक्षेपार्ह शब्दात घोषणा दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. याबाबत अद्याप कोणाची तक्रार आली नसून व्हिडिओची सत्यता तपासत आहोत, असं पोलिसांनी स्पष्ट केलं आहे. पण हा वाद कसा निर्माण झाला आणि नेमकं प्रकरण काय आहे, सगळं काही समजून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. मुंबईतील अंधेरी येथून रविवारी म्हणजे 6 एप्रिल रोजी रामनवमी निमित्ताने सकल हिंदू समाजाच्या वतीने शोभायात्रा निघाली होती. ही यात्रा अंधेरीतील शेरे पंजाब ते आरे कॉलनी येथील श्रीराम मंदिरापर्यंत निघाली होती. या रॅलीत हजारोंच्या संख्येने लोक सहभागी झाले होते. रॅलीमध्ये ढोल या पारंपरिक वाद्याबरोबरच डीजेचाही समावेश होता. ही रॅली पोलीस बंदोबस्त सोबत निघाली होती. अखेरपर्यंत पोलिसांचा ताफा या रॅली बरोबरच होता. रॅलीमुळं रस्त्यावर मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. त्यामुळे मिरवणूक मार्गावरील दुकानं बंद होती. याच रॅलीमध्ये एअरपोर्ट रोड, मेट्रो व इतर परिसरामध्ये काही काही मिनिटांच्या अंतरावर प्रक्षोभक गाणी लावण्यात आली, असं प्रत्यक्षदर्शींनी म्हटलं आहे. मुक्त पत्रकार आणि लेखक कुणाल पुरोहित यांनी एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर सोमवारी म्हणजे 7 एप्रिल रोजी व्हिडिओ शेअर करत रॅलीतील वाजविण्यात आलेल्या प्रक्षोभक गाण्यांची माहिती दिली. त्यांनी या रॅलीतील आक्षेपार्ह शब्दात घोषणाही दिल्या जात होत्या असा दावा केला आहे. आपल्या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलं आहे की मी काही तास मुंबई एअरपोर्टच्या परिसरात होतो. ते रॅलीमध्ये एक विशिष्ट समाजाविरोधात जोरदार घोषणाबाजी आणि प्रक्षोभक गाणी वाजवण्यात येत होती. पुरोहित यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे की हजारोंच्या संख्येने जमलेल्या गर्दीत 20 ते 30 वयोगटातील तरुण, त्यात काही महिला आणि काही ज्येष्ठ नागरिक देखील होते. त्या लोकप्रिय गाण्यावर रॅलीत सहभागी झालेले लोक नाचत होते. जेव्हा तेव्हा गाण्यात एक विशिष्ट समाजाला स्पष्टपणे लक्ष्य केलं जात असे तेव्हा त्या गाण्याचा आवाज वाढवायचा. दर काही मिनिटांनी घोषणा सुरू होत्या. पोलीस संपूर्ण वेळ तिथेच होते, पण मी तिथे घालवलेल्या तासांमध्ये त्यांना आवर घालण्याचा कोणताही प्रयत्न करताना पोलीस मला दिसले नाहीत, असं आपल्या पुढच्या पोस्टमध्ये पुरोहित यांनी सांगितलं. विशेष म्हणजे पुरोहित यांनी या प्रसंगाचे व्हिडिओ देखील आपल्या पोस्टमध्ये शेअर केले आहेत.
कुणाल पुरोहित यांनी सोशल मीडियावर केलेल्या पोस्टवर संमिश्र प्रतिक्रिया देखील पाहायला मिळत आहेत. काहींनी समर्थनात तर काहींनी विरोधात प्रतिक्रिया दिल्या आहेत. यामुळे सामाजिक भावना दुखावल्या गेल्या आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असता असं काहींना वाटतं, तर काहींना यात विशिष्ट समाजाचा कोणीही उल्लेख केलेला नाही आणि देशविरोधी असलेल्या लोकांबद्दल ही गाणी आहेत असं म्हणत रॅलीतील गाणी आणि गोष्टींचं समर्थन केलं आहे. या घटनेवर पोलीस म्हणाले की हे व्हिडिओ आमच्यापर्यंत पोहोचलेले आहेत, याची सत्यता आम्ही तपासत आहोत. सध्या तरी कोणाचीही तक्रार आलेली नाही. यात काही कार्यवाही असेल तर आपल्याला कळवण्यात येईल असं पोलीस निरीक्षक म्हणाले आहेत. दरम्यान या रॅलीबाबतचे व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट करणारे कुणाल पुरोहित यांनी रॅलीत घडलेल्या घटनेची माहिती दिली. ते म्हणाले की या यात्रेत अशी गाणी वाजवली गेली की ज्यात एक विशिष्ट समाजाबद्दल उघडपणे राग आणि द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न होत होता. रॅलीत माईकवर घोषणा दिल्या जात होत्या. अशा घोषणांचा उल्लेखही करता येणार नाही. पुरोहित पुढे म्हणाले की एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की महाराष्ट्राची राजधानी आणि देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबई अंधेरी येथून ही रॅली निघाली होती. अंधेरीत मोठमोठे कॉर्पोरेट कार्यालय आहेत, बहुराष्ट्रीय कंपन्यांची मुख्यालये इथे आहेत. महाराष्ट्रातील सर्वात मोठे विमानतळही याच भागात आहे. ही यात्रा विमानतळाच्या बाहेरच होती. मुंबईसारख्या कॉस्मोपॉलिटन शहरात असे प्रकार होऊ शकत नाही असं म्हटलं जातं, परंतु आता सर्वांनी विचार करण्याची गरज आहे. दरम्यान गेले काही दिवस औरंगजेबाच्या कबरीवरून महाराष्ट्रात अनेक ठिकाणी वादाची ठिणगी पडली. याचे पडसाद यंदाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात देखील उमटले होते. औरंगजेबाच्या एका वक्तव्यावरून समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांचं निलंबन करण्यात आलं होतं. पुढे 17 मार्च 2025 रोजी नागपूर येथे औरंगजेबाच्या कबरीवरून हिंसाचाराची घटना सुद्धा घडली. या घटनेत बरंच नुकसान आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता. या पार्श्वभूमीवर प्रक्षोभण, घोषणाबाजी, रॅली याकडे गांभीर्यानं पाहण्याची गरज समाजातील सजग नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. या माहितीबद्दल आता तुमचे काय मते आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.